श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Only Sakhi चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार आहे. मंगळसूत्राचे अनेक पॅटर्न सोशल मीडियावर दिसतात. अभिनेत्रींपासून सोशल मीडिया स्टार्सपर्यंत सर्वांनाच नाजूक डिझाईनचे मंगळसूत्र आवडतात. दोन वाट्या, पान या मंगळसूत्रांपेक्षा आजकाल पेंडंटमध्ये स्टोन असलेले सिंपल मंगळसूत्र बऱ्याच जणींना आवडतात. अगदी कमी वजनाचे हे मंगळसूत्र तुम्हाला 1 ते 2 ग्रॅम सोन्यात सहज मिळतील. या मंगळसूत्रांची खासियत अशी की वजन कमी असल्यामुळे कमीत कमी खर्चात उपलब्ध होतात. यात infinity, heart shape, round stone, circle stone, square stone अशा डिझाईन्समध्ये मंगळसूत्रांचे पॅटर्न मिळेल. आर्टिफिशियल मंगळसूत्रांमध्येही अशा असंख्य डिझाईन्स उपलब्ध आहेत, ज्या तुम्ही तुमच्या बजेटनुसार गोल्डमध्ये बनवून घेऊ शकता. असे आर्टिफिशियल डिझाईन्स तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग साईटवर सुद्धा सहज उपलब्ध होतील. मंगळसूत्रात छोटं फूल आणि सिंगल स्टोनचं पेंडंट सुंदर दिसतं. ते कोणत्याही कॉस्ट्युमवर घातल्यावर नेहमी एक मॉडर्न लुक येतो. तुम्हाला जर थोडं जाड सरीचं मंगळसूत्र हवं असेल तर सेम डिझाईनमध्ये तुम्ही 5 ते 7 ग्रॅमचं मंगळसूत्रही बनवून घेऊ शकता. काळ्या मण्यांमध्येही वेगवेगळ्या व्हरायटी असतात. तुम्ही आपल्या आवडीनुसार मंगळसूत्रात काळ्या मण्यांची संख्या वाढवू शकता किंवा कमी करू शकता. असे मंगळसूत्र तुम्ही साडी, ड्रेस, वेस्टर्न टॉपवरही असे मंगळसूत्र खूप स्टायलिश लुक देतं. असे हलके लाईट वेट मंगळसूत्र तुम्ही दररोज घालण्यासाठी वापरू शकता. असे पेंडंट तुम्ही शॉर्ट किंवा लाँग काळ्या मण्यांची चेनमध्ये घालू शकता.